हे बघा, दरवाजाला दिवा लावून घेतले. नंतर आतमध्ये प्रवेश केले, महादेवाच्या मंदिरामध्ये गेलेली आहे आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा वगैरे सुरू केलेली आहे. मी मस्त पूजा चालू केली. हे काय पूजा करत आहे. सगळं काढून घेतले अगोदर फुलारीमधून सामान वगैरे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. मग तीर्थ वगैरे पंचामृत, महाराज पण आले होते पूजा करायला, ते पण करत आहेत पूजा. छोटं बाळ पण आलेलं आहे. सगळे मिळून पूजा करतात, असं काही नाही मंदिरामध्ये. हे बघा, सगळं काढून घेतलेले आहे. आता मोहळाचं मध टाकते त्याच्यावरती, पिंडीवरती, आणि साखर पण टाकलेली आहे. आता थोडंसं हाताने चोळून घेते आणि पाणी टाकते मी त्याच्यावरती महादेवावरती. ओम नमः शिवाय असं म्हणून सगळं आपलं चालूच ठेवायचं, मंत्र म्हणायचं किंवा काही पण म्हणायचं, पण सारखं म्हणतच राहायचं आणि चालू करायचं आपलं. पाणी टाकलेले आहे. हे बघा, लेकरं आलेले आहेत, मुलगी पण आलेली आहे, पूजा करते सर्वजण. रोज जात असते मी महादेवाला. हे बघा, गंध लावत आहे, अष्टगंध आहे. तीन पट्टे लावले आहेत, एक नंतर काढलेला आहे. मला जमत तशी मी साधी भोळी पूजा केलेली आहे. सगळीकडे गंध वगैरे लावून घेते. माता पार्वतीला, अशोक सुंदरीला, गणपती बाप्पाला, कार्तिक स्वामीला, सर्वांनाच गंध लावून घेतलेला आहे. कुंकू पण लावली मी. खूप मोठी पिंड आहे आमच्या इथे. मस्त वाटते, प्रसन्न वाटते. महादेवाच्या मंदिरात गेलं ना, अंतःकरणाला छान वाटते. हे काय वस्त्र कापसाचं टाकून घेतलेलं आहे, वाहिलेलं आहे महादेवाला. उठून गेलं होतं ना मध्येच, मग ओली झाली होती ना, त्यासाठी मग दुसरं पण राहिली. झाला पूजा, दूध वगैरे सगळं टाकून दिलं. त्याच्यामध्ये ते काढून पांढरे तीळ सगळं वाहिलेले आहे त्याच्यामध्ये. कमलगट्ट्याचं मणी पण व्हायला. सगळं पूजा करून घेतली, अक्षता पण व्हायला. आता इकडं बेल घेतलेला आहे, फुलं आणि बेल पण वाहिलेलं आहे. आरती करून घेतली मी. आरती पण झालेली आहे. मस्त कर्पूर म्हणून आरती समाप्त केलेली आहे. बघू शकता तुम्ही, छोटं वालं वाहिलेलं आहे. बाळाला दर्शन घेतलं का? शाळेत जात होते ना, महादेव पार्वतीच्या मंदिरामध्ये येऊन हळद कुंकू, अक्षता वगैरे दिवा लावला आणि बाहेर आले, प्रणाम करून पार्वतीला. हे बघा, बाहेर आलेले आहे. वर बघा कशी नक्षीकाम आहे मस्त मंदिराचं, खूप सुंदर मंदिर आहे. हे काय बायका यायल्यातच. शिवरात्र म्हणलं ना खूप मोठी धार राहते. मी लवकर गेले होते ना तेवढे, त्यासाठी गर्दान होता. मग थोडं उशिरा जर गेले असते ना, खूप मग भीड झाली असती, मला पण लवकर पूजा भेटत नव्हती मग मला पण करायला. हे काय इथं मावशी बसल्यात बेल विकत तिकडं. हे काय बाहेर आले.
शिवरात्री आहे बघा, पूजा करते पार्थिव शिवलिंगाची. हे बघा, मस्त वाळूची शिवलिंग बनवून घेतलेली आहे आणि इथे प्रथम पूज्य श्री गणेशाची पूजा केलेली आहे मी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे बघा, इथं हे करत आहे मी, अभिषेक करत आहे महादेवाचा पाण्यानं आणि दुधाने करत आहे. हे बघा, बेलानंच टाकत आहे पाणी. दूध टाकलेले आहे अगोदर, नंतर पाणी टाकते. हे बघा, असं पाणी टाकल्यानंतर आता मी चंदन चंदन जे आहे ते मोकळं वाहते. ओम नम शिवाय असं म्हणून चंदन झाले. आता बेलपत्री, ओम नम शिवाय बेलपत्री चढवलेली आहे. तांदूळ, अक्षदा, उदबत्ती फिरून घेतलेली आहे मी. साखरेचा प्रसाद ठेवलेला आहे. असंच मी 5 वेळेस करून घेत आहे. हे बघा, याच्यामध्ये गव्हाचे दाणे वगैरे आहेत, सगळं वाहत आहे. शमीपत्र आहे, वस्त्र वाहिलेले आहेत. आणखी नंतर अभिषेक झाल्यानंतर बेलपत्री चढवत आहे. एक सात बेलपत्री चढवले. ओम नम शिवाय असं म्हणून मी बेलपत्री चढवलेली आहे. पूजा जरी नाही झाली, नाही जरी करणं होईना गेलं, नुसतं बघून जरी घेतल्या ना, सगळं तुमचे हे होईल. इतर आहे, इतर टाकलेलं आहे महादेवाला. आता टाकते मी. महादेवाला खूप आवडते इतर, जे आपल्याकडं आहे.